पवन शेठ भोईर पेन बोरिवली यांना जवळ आणि गावदीप प्रसन्न प्रज्ञा सुभाष जमदारे बदलापूर खरवडे. सुंदर शर्यत जमली.
नितीन शेठ मागे यांच्याकडनं देखील पाचशेचं बक्षीस, आपलं देखील अभिनंदन आहे. नितीन शेठ मागे आणि सोनू आमच्या आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. नारपोलीची गाडी निघालेली, खांदेवाल्यांची गेली तुमच्या आधी.
सुंदर गाडी पायथ्यावर निघाली. कार्तिकी प्रकाश गवली यांचा रैना आणि बाजी पायथ्यावर निघाला बघा. असे आमचे शुभम शेठ पाटील उसाटणे आपलं हार्दिक स्वागत.
उमेश केनी, जर आपण कुठं असाल तर बघा साताऱ्यावरून आपले काही मित्र आलेले आहेत, आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
डावीशाही धन्यवाद.
अनिकेत परटले, आपण जरा संपर्क दादा शेत जावल येथील बघा बाजूला थांबा.
आणि बघा आमच्याकडे सोळा बिंदूला धडगवत आले आणि गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पडले आडिवली कल्याण फक्त बैलुरी सड उजवी चार वाजले चार गोंडे उमेदवार आहेत. यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंदोड गावठी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण फक्त बैलुरी सड उजवी चार बादल्या चार गोंडे उमेदवार आहेत. यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. चला निलजावाल्यांची गाडी निघाले.